पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग, नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता: पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क: 77009099999.
जिजाऊ जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं! आरक्षण आमच्या हक्काचं नाही.
मराठा आरक्षण हा महाराष्ट्रातील सर्वात ज्वलंत मुद्दा बनला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी सकल मराठा क्रांती मोर्चा नव्याने राज्यात जवळपास 53 मोर्चे काढण्यात आले आहे. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने ESB प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण दिले आहे. त्यासाठी अध्यादेश देखील काढण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आणि फसव्या सरकारला जाग आणण्यासाठी पंढरपूर शहर व तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने आज पंढरपूर शहर आणि तालुक्यातील एकाच वेळी 6 ठिकाणी रस्ता रोको करून मनोज जरांगे दादा यांना समर्थन देऊन सरकारचा निषेध करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे गादेगाव फूट रस्ता चौक गादेगाव येथे आंदोलन करण्यात आले. तसेच जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी बहुसंख्येने सकल मराठा बांधव उपस्थित होते.